सुरुवातीला तर मी एवढंच सांगेन की मागच्या कालावधीमध्ये या 3-4 दिवसामध्ये अतिशय मोठं संकट आपल्या sambhajinagar च्या पूर्ण विभागावरच होतं आणि red alert, orange alert, yellow alert हे सगळे अलर्ट करता करता सगळ्या 4 दिवसापासून आमची सर्व यंत्रणेची, म्हणजे जिल्हाधिकाऱ्यांच्यापासून ते आमच्या खालचे सर्व यंत्रणा, सीओ जिल्हा परिषद असू दे, आमच्या सर्व विभागाच्या लोकांनी, सर्वच लोकांनी याच्यामध्ये अतिशय मोठं आणि महत्त्वाचं काम या निमित्तानं झालं. आणि म्हणूनच कदाचित आपलं जे काही टाईमली जे काही इंटरव्हेन्शन आपण ज्याला म्हणतो, टाईमली इंटरव्हेन्शन, वरच्या वरच्या विभागांचं कोऑर्डिनेशन, इरिगेशन डिपार्टमेंटशी असलेला सुसंवाद, त्यांच्या माध्यमातून असलेलं कॅल्क्युलेशन बरोबर वेळेमध्ये लोकांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपणा सर्वांची खूप मोठी मदत झाली. म्हणजे प्रेसच्या माध्यमातून जेवढं काही आपण चांगल्या पद्धतीनं लोकांपर्यंत जातो, त्या माध्यमातून लोकांच्यापर्यंत आपल्याला चांगल्या पद्धतीनं जाता आलं आणि त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात असलेल्या ज्या काही अडचणी आहेत, म्हणजे आता पाणी तर शिरणार होतं, काही ठिकाणी लो लाईंग एरियामध्ये पाणी जाणार होतं हे पक्कं होतं, परंतु कुठे मोठ्या अशा कॅज्युअल्टीज किंवा मोठ्या प्रमाणामध्ये ज्याला आपण नुकसान म्हणू ते नुकसान आपलं जन्म म्हणजे मृत्यूच्या अनुषंगाने, डेथच्या अनुषंगाने ते काही आपलं झालेलं नाही, हे आपल्याला खरोखरच पहिल्यांदा तर मानलं पाहिजे. आणि त्यासाठी आमच्या सर्व यंत्रणेचं मी पहिल्यांदा तर अभिनंदन करेन की आमच्या सर्व यंत्रणेने खूप चांगलं काम केलं. राहिला फक्त प्रश्न दुसरा आता आहे की आत्ताच्या घटकेला काय परिस्थिती आहे, तर आत्ताच्या घटकेला बऱ्यापैकी गोष्टी आता स्पष्ट झालेल्या आहेत. पाऊस पूर्णतः बऱ्यापैकी थांबलेला आहे. सर्व जिल्ह्यात आता अजिबात आज कुठेही असं काही रिपोर्टिंग नाही. जायकवाडीचा जो मेजर आपला इश्यू होता, जायकवाडीच्यामध्ये काल आपण 3:25ला 3:06ला आपण होतो, शेवटी 3:25ला जाण्याचं ठरलं होतं आणि ते तर मला काल सांगत होते की ते 3:50ला जावं लागते काय अशी परिस्थिती होती. आता 3:50 जर का आपण गेलो असतो 3,50,000 क्युसेक्स, तर मला वाटते की मोठा हॅवॉक होण्याची शक्यता होती. परंतु आपल्या सर्वांचं सुदैव आणि आपल्या सर्व नागरिकांचं सुदैव, प्रशासनाचं देखील सुदैव की तिथपर्यंत आपल्याला जायचं काम पडलं नाही. 3:06 देखील फार कमी कालावधी आपल्याला ठेवायला लागला आणि पाणी आता रिसीड व्हायला लागलेलं आहे. आता जवळपास साधारणतः 7,000 लोक आता 24,676 लोक स्थलांतरित झाले होते. आता 17,885 तात्पुरत्या निवारागृहात होते आणि 6,791 आता म्हणजे 7,000च्या जवळपास लोक आता त्यांच्या घरी पण पोहोचलेले आहेत. आणि उर्वरित सध्या लोकांचं पुन्हा आता आम्ही आजच्या दिवस आम्ही वाट बघतो की पुन्हा पावसाचा काही भरोसा नाही, पुन्हा कुठला अलर्ट आला तर पुन्हा मग या लोकांना पुन्हा काढणं अवघड होईल. आणि म्हणून आम्ही सावकाश थोडासा विचार करून घेऊन पुढचं मेट्रोलॉजीचे आपले अंदाज बघून हळूहळू या लोकांना घरापर्यंत त्यांना पोहोचवण्यासाठी आपली व्यवस्था आपण करणार आहोत. आता त्याच्यामुळं आता जायकवाडीचा इश्यू संपलेला असल्यामुळं बाकीच्या ठिकाणचा सुद्धा पूर आता ज्या ज्या छोट्या नद्या आपल्या होत्या, सिंदफणाचा आपला मेजर इश्यू होता की गेवराई आणि माजलगावमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बीडमध्ये हा इश्यू येणार होता. नांदेडमध्ये मेजर इश्यू निर्माण झालेले होते. त्याच्यामध्ये पुढचं पोचमपाडचं पुन्हा पाण्याचं काय करायचं हा प्रश्न होता. परंतु जिल्हाधिकारी नांदेड, बीड, धाराशिव सर्वच जिल्हाधिकाऱ्यांनी, जालना जिल्ह्यांनी फार रेकॉर्ड ब्रेक लोकांना इव्हॅक्युएट करून घेऊन त्या सगळ्या लोकांना अतिशय चांगल्या पद्धतीनं काल 2 दिवसापासून ते त्यांनी तिथे ते ठेवलेलं आहे. त्याच्यामुळं आता इव्हॅक्युएशनचं काम आता जवळपास संपुष्टात आले. आता कुठल्याही जिल्ह्यामध्ये कोणी असा अडकलेला आहे, टपरावरती अडकला आहे, घरी अडकलेला आहे, असा कोणी माणूस आता राहिलेला नाही. आता फक्त आहे की ज्या ज्या लोकांचं आता नुकसान झालं आहे त्या लोकांचे आता पंचनामे पूर्ण करणे, कारण आपण आता ऑलरेडी आपले जवळजवळ आपण 27 लाख आपलं परवा दिवशीचं होतं, 30 लाख आपण परवा दिवशी आपण रिपोर्ट केलं, त्याच्यात नाही आलं वाटतं ते याच्यात आहे का?
31 लाख.
हां, नाही, हे याचं आहे, याचं नाही आहे, शेती पिकाचं नाही आहे याच्यात. जवळपास आपण 30-31 लाख आपलं आपण कालचं आपलं रिपोर्टिंग शेतीच्या पिकाचं नुकसानीचं होतं आणि जवळजवळ 80% आपले पंचनामे पूर्ण झाले होते. परंतु आता ह्या मधल्या काळाच्या 4 दिवसामध्ये पूर्ण या कामाला आपला ब्रेक बसला आणि त्याच्यामुळे आपलं पंचनाम्याचं काम थोडं थांबलेलं आहे. परंतु या पुढच्या 4 दिवसाच्या आतमध्ये सगळे पंचनामे पूर्ण करण्याच्या विषयी आम्ही सूचना आपण सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देतोय की एवढ्या ह्या आठवड्यामध्ये किंवा 5 तारखेपर्यंत तरी कमीत कमी सर्व आपले पंचनाम्याचं काम पूर्ण व्हावं. आणि आत्तापर्यंत जे काही आपण आलेले जे काही पैसे आहेत, साधारणतः 1500 कोटी रुपये, 1500 कोटी प्लस पैसे आपल्याला सर्व विभागातल्या सर्व जिल्ह्यांना प्राप्त झालेले आहेत. त्याच्या याद्या तयार करण्याचं काम देखील जवळपास बऱ्याच जिल्ह्यांचं आता अंतिम टप्प्यात आहे. ते अपलोड झालं की मग जो सर्वात मोठा आणि महत्त्वाचा काम आणि टप्पा राहतो तो म्हणजे आपल्या सर्व शेतकऱ्यांनी आपलं KYC करून घेणे आणि KYC करून घेतल्यानंतर त्यांच्या अकाउंटला ते सगळे पैसे आपल्याला ट्रान्सफर कसे होतील याच्यासाठी आपण काम करतो. आणि मग ह्या सगळ्या ज्या काही याद्यांचे जे काही VKN number आपण ज्याला म्हणतो, तो VKN नंबरच्या याद्यासुद्धा आम्ही सर्व गावांच्यामध्ये प्रसिद्ध करण्याच्या अजून सूचना दिल्या, जेणेकरून लोकांना कळावं की आम्हाला आता VKN number आमचा आलेला आहे. म्हणजे तो VKN number घेऊन त्यांनी आपल्या CSC सेंटरला जायचं आणि मग आपलं ऑथेंटिकेशन करून घेतलं की त्यांचं काम मग संपून त्यांच्या अकाउंटला ते पैसे ट्रान्सफर होतील. आता काय म्हणले, KYC तर आणखी खूप राहिले. म्हणजे आता खरं पाहिलं तर आपल्याला शेवटचे जे पैसे आले ते 700 कोटी रुपये ते आपल्याला 22-23 तारखेला आलेले आहेत, 23-22 तारखेला. त्याच्यामुळे ते आल्यानंतर मग त्यांच्या याद्या अपलोड करणे आणि मग हे करणे. पहिले जे 700 कोटी रुपये आले होते त्याच्या मात्र आता याद्यांचं अपलोडिंगचं काम सुरू झालं आहे. त्याचा मी थोडासा डिटेल तुम्हाला मी पाठवतो त्याचं की आतापर्यंत किती लोकांच्या KYC झाल्या, पण त्या कमी आहे अमाऊंट फार, म्हणजे फार काही जास्त नाही.
जून, जुलै आणि ऑगस्ट
जे काही निधी आला होता, म्हणजे मदत निधी.
त्याचा ते आताच आले सगळे.
अच्छा.
नाही, 18 सप्टेंबरपर्यंत पैसा जो होता तो 721 कोटी रुपये 4 जिल्ह्यांसाठी दिले होते.
नाही, 721 कोटी.
हो,
त्याच्यानंतर काही पैसे दिलेत का?
700 नंतर पुन्हा 700 आलेत ना, लगेच आले ते 23 तारखेलाच,
बरं,
23.
23 सप्टेंबर, 22 का 23 सप्टेंबरला.
म्हणजे जून जुलैमधले पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात गेले असतील.
नाही नाही, जून जुलैच्या सुद्धा आपल्याला आता जून जुलैचे सुद्धा GR जे आले ते नंतर नंतरच आले होते शेवटी, कारण ते GR आल्याशिवाय ते आपल्याला पोर्टल ओपन होत नाही. त्याच्यामुळे ते GR येणे, मग ते पैसे उपलब्ध होतील आणि मग आपल्याला यादी आपल्याला अपलोड करायचं काम चालू राहतं. त्याच्यामुळं ते दोन्ही सायमल्टेनियसलीच होईल आता दोन्ही गोष्टी.
नंतरच्या 700 कोटीमध्ये sambhajinagar, जालना वगैरे समावेश आहे का?
पण दरवेळेस केवायसीला तिथपर्यंत जायचं का सर?
नांदेड आहे, नांदेड आहे ना, त्याचं डिटेलिंग आहे.
ओके.
500 550 कोटी रुपये नांदेडचे आहे त्याच्यात, बाकीच्या पण जिल्ह्यात
सर सर दरवेळेस केवायसीला त्या माणसाने बँकेपर्यंत जायचं, केवायसी करायचं आणि मग पुढे मदतीच्या प्रोसेसला जायचं, असं होईल ना?
तसंच आहे. म्हणजे KYC त्याला इंडिव्हिज्युअली करावंच लागेल हा मुद्दा आहे. प्रत्येक वेळेला मागच्या वेळेला जरी त्याचं KYC झालं असेल तरी पण ह्यावरनं त्याला परत आपलं KYC केल्याशिवाय होणार नाही. कारण याच्यामध्ये आम्ही बरीच चर्चा एकदा मध्ये करून बघितली की आपल्याला पोर्टलमध्ये काही चेंजेस करता येतील का वगैरे, पण तो ते असं चाललं आहे की बऱ्याच ठिकाणी मग चेंज होतात, म्युटेशन होतात, काही लोकांचे डिव्हिजन होतात, काही लोकांची प्रॉपर्टी चेंज होते, शेती लोकं विकून टाकतात. मग ते त्याच्यामध्ये पुन्हा मग प्रत्येक वेळेला इंडिव्हिज्युअली त्या त्या शेतकऱ्यांनी जाऊन करणं KYC हे आपल्याला आता तरी सध्या तरी बंधनकारक आहे. मधल्या काळात पुन्हा सिस्टम जी आहे ते सिस्टममध्ये काम करणारे जे लोक आहेत ते काही ते चेंजेस त्यात करतायत, परंतु सध्या तरी आताची अशीच पोझिशन आहे.
पीक कर्जांचे पैसे वगैरे कापून घेऊ नये बँकांनी असं पण आवाहन करा.
दोन इश्यू होते. बँकांमधलं नेटवर्किंग.
हां, याच्यामध्ये सेटल्ड जो काही आपल्याकडच्या ज्या सूचना आहेत त्या सूचनाच्या अनुषंगाने मी पुन्हा एकदा आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की ही जी काही मदत आहे ही मदत ही आपल्याला आपत्तीमध्ये दिलेली मदत असल्यामुळं ह्या मदतीतून कोणत्याही प्रकारच्या कर्जाची कपात ही कोणत्याही बँकेमार्फत केल्या जाणार नाही. परंतु एखाद्या बँकेमध्ये जर का त्यांच्या सिस्टम जनरेटेड आहे, बऱ्याच ठिकाणी काय सिस्टममध्ये त्यांच्याकडे त्या अकाउंटला पैसे आले की ते डायरेक्टली त्या कर्जाच्या अकाउंटला जातात. मग त्या केसमध्ये मात्र सर्व शेतकऱ्यांनी आपलं एक अप्लिकेशन करून की हे माझे आपत्तीचे पैसे आलेले आहेत त्याच्यामुळे हे पैसे मला पुन्हा माझ्या अकाउंटला देण्यात यावे, मग ते पैसे ते ट्रान्सफर करतात. बरेचदा अशा तक्रारी तुमच्याकडे पण येतील, आमच्याकडे पण अशा तक्रारी येतात, साहेब आमचे पैसे ते लोनवाल्यांनी काढून कपून घेतले, कपात करून घेतले. परंतु त्यांची ती काही बऱ्याच बँकांची सिस्टीमच तशी त्यांनी ठेवलेली आहे, पैसे त्या अकाउंटला आले की ते लोन अकाउंटला जातात
ऑटोपे.
सर, काही ठिकाणाहून अशा तक्रारी आहेत, लोकप्रतिनिधी पण केल्यात की ज्या ठिकाणी शेती बाधित झाली तर ते समोरची शेती न जाता संभाव्य शेती असा पंचनामा करून जात आहेत, तर ते पूर्णपणे 100% पंचनामे कधी?
ऑटो मोडमध्ये.
पारदर्शक पंचनामे होत नाहीत काही काही ठिकाणी.
नाही, आता एवढी मोठी यंत्रणा, ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक ही सगळी यंत्रणा आता सध्या फील्डवरती काम करते आहे. कुणाच्या बाबतीमध्ये स्पेसिफिक काही तक्रारी असल्या तर त्या तक्रारीची आम्ही म्हणजे जिल्हाधिकारी, तहसीलदार या लेवलला इमिजिएटली दखल घेतल्या जाईल की कुठं असं काही झालं असेल, कोणाचे काही सुटलं असेल, पण कोणताही शेतकरी ज्याचं जिनाईनली नुकसान झालेलं आहे तो शेतकरी याच्यापासून वंचित राहणार नाही. याच्या संदर्भामध्ये सगळे जिल्हाधिकाऱ्यांना सूचना पण आहे, त्याच्यानुसार ते कारवाई करतील.
तर असं तर काही केलंय का तुम्ही म्हणजे नदीकाठच्या ज्या बँका आहेत त्यांचं नेटवर्किंग आणि त्यांची लाईट हा इश्यू असेल सगळीकडे, कारण आता सगळं आपलं
तत्काळ काही मदत आहे.
लाईट अशी
नुकसान तर त्याच भागातलं आहे,
हो
लाईट नाहीये, नेट नाहीये, अडचणी खूप आहेत.
लाईट तर बऱ्याच ठिकाणी नाही आहेत आणि मग त्याचं जे इंटरनेटचं नेटवर्किंग आहे ते पण डिफंक्ट आहे सगळ्या ठिकाणी, म्हणजे आत्ताच बँकांमध्ये नीट होत नाही आहे. तर या मदतीला
नाही, लाईटचं रिस्टोरेशन, लाईटच्या बाबतीमध्ये लाईनचं रिस्टोरेशन इमिजिएटली करण्याच्या विषयीच्या सर्व आम्ही सर्व सूचना जिल्हाधिकाऱ्यांच्या लेवलवर पण त्यांच्या गेलेल्या आहेत सर्व विभागांच्या माध्यमातून. पण त्याला थोडासा पोल वगैरे काही पडलेले असले, काही असले तर त्याच्या संदर्भामध्ये ते आपल्याला रिस्टोअर करून घ्यावे लागतील. वायर आपला वायफायच्या बाबतीमध्ये किंवा नेटच्या बाबतीमध्ये काही ठिकाणचा इश्यू असल्याचा अद्यापर्यंत तर आमच्यापर्यंत तर काही आलेलं नाही. जिल्हाधिकाऱ्यांच्या तुमच्या सर्व काही आहे काही असं काही नेट नाही म्हणून काही झालं नाही, असं काय धाराशिव फक्त एक असू शकेल, धाराशिव
धाराशिवला झाला प्रॉब्लेम.
धाराशिव, लातूर दोन्ही ठिकाणी.
ते होईल म्हणजे रिस्टोअर आता आज उद्यामध्ये ते रिस्टोअर करतील इमिजिएटली, कारण सगळ्याच लोकांचं आता काय झालं की नेट बंद झालं की सगळे प्राण गेल्यासारखंच वाटते सगळ्यांना, असाच होत होतो. त्याच्यामुळे ते पहिलं काम ते नेट रिस्टोरेशन तर लवकरात लवकर होईल.
सर, बँकां
सर, गरजूंना तत्काळ मदत काही केली गेली?
सप्लाय
तत्काळ मदत जी आहे काही जणांचे.
आणि ते 5,000 रुपये की 10,000 रुपये ते पण जरा
सर, सांगू मी?
5,000ची
क्लिअर झालं तर बरं होईल.
सांगा ना.
5,000ची.
नाही, आपल्याकडे आता जे विस्थापित जे झालेले आहेत, आता
5 आहे की 10 आहे ते पण सांगा.
हां, विस्थापित.
आपण जे पैठणला वगैरे जे ज्यांचे घर सोडून आपण दुसरीकडे शिफ्ट केले, पैठणला जवळजवळ 450 फॅमिलीज आहेत, 2200 लोक आपण तिथं ठेवलेत आणि वैजापूरला ज्यांचे घरं असं घरामध्ये पाणी गेलेलं आहे, कुटुंबातलं साहित्य नष्ट झालेलं आहे, त्यांना जो मार्च 2023चा जो शासन निर्णय आहे त्याच्याप्रमाणे आपण 2,500 त्यांचं जे नुकसान झालं आहे त्याच्यासाठी आणि 2,500 बाकी वस्तू खरेदी करायसाठी ही आपण त्यांना तातडीनं मदत देतो आहोत. त्याचबरोबर आम्ही आता शासनाने काल निर्णय घेतला आहे, जे असे कुटुंब बाहेर आले होते त्या कुटुंबासाठी ते जेव्हा आता त्यांच्या आता घरात ओलं झालेलं आहे, धान्य वाया गेलेलं आहे, तर घरी गेल्या गेल्या स्वयंपाक काय करणार, म्हणून त्या कुटुंबासाठी पर कुटुंबाला 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू, 5 लिटर रॉकेल आणि 3 किलो डाळ.
पुरवठा पुरवठा
रॉकेल पण
हे रॉकेल पण ज्याला मागणी, ज्यांचं कोणाचं आहे गरज आवश्यकता, निर्णय घेतला शासनाने त्यांचं.
नाही, आपण देतच नव्हतो ना म्हणून विचार.
हां, नाही, आता ते इमिडिएट त्यांना लागणार आहे, लाईट नाही, गॅस संपला आहे, पाणी वाहून गॅसमुळं स्वयंपाकाचं साहित्य गेलं आहे, ते भांडेकुंडीसाठी पण पैसे देतोय आणि धान्यासाठी पण, म्हणजे धान्य देतोय उपलब्ध करून.
GR आहे
हे सध्या जे कॅम्पमध्ये आहेत तोपर्यंत त्यांना द्यायचं नाही आहे, ते जेव्हा घरी जातील त्या दिवशी द्यायचं आहे. त्याच्यासाठी आज आम्ही त्याचं पूर्वनियोजन केलेलं आहे, कुटुंबाचं सगळं रजिस्ट्रेशन आमचं काम सुरू आहे जे कॅम्पमध्ये थांबलेले आहेत. आणि हा शासन निर्णय आहे NDRF SDRFच्या याच्यामधून शासनाने घेतलेला निर्णय आहे. त्याच्यामध्ये मयत झाले असेल तर 4 लाख रुपये, अपंगत्व आलं असेल तर काय 75,000 रुपये, जे काय त्याच्यामधले रेट्स आहेत त्याप्रमाणे मला वाटतं सर सगळ्याच डिव्हिजनमध्ये वाटप सुरू असणार आहे.
सर्व जिल्हे ते त्याला लागेल.
त्याची जी प्रोसिजर आहे, माझ्या जिल्ह्यापुरतं जर सांगितलं झालं तर ह्या ज्या कुटुंबाचं आहे ते सर्वेक्षण आज संध्याकाळपर्यंत पूर्ण करायच्या सूचना दिलेल्या आहेत.
मामला करायचं नाही, किती वाटप झालं
आणि जितक्या लवकर त्यांना आता पाण्याचा विसर्ग सरांनी आता सांगितल्याप्रमाणे म्हणजे वेगानं आता कमी होतो आणि जे जितक्या वेगानं विसर्ग कमी होईल तितक्या वेगानं पाणी बाहेर निघून जाईल. आज आम्ही सकाळी पालकमंत्री महोदय, आमदार महोदय तिथले जवळजवळ 4-4.5 तास त्या लोकांमध्ये होतो. बोटीमध्ये बसून पूर्ण ज्या भागामध्ये पाणी गेले तिथं पायी जाता येत नव्हतं, बोटीनं जावं लागलं होतं. ते सगळं फिरून बघितलं, म्हणजे काही काही ठिकाणी अतिशय विदारक परिस्थिती, डोळ्यात पाणी येण्यासारखी परिस्थिती होती. त्याच्यामुळं आम्ही आज तिथं काही कमिट्या गठीत केलेल्या आहेत आणि मेडिकल कॅम्प तयार केलेत. सिव्हिल सर्जनची टीम पूर्ण तिथं ठेवलेली आहे. काही आम्हाला पाहताना दिसलं की एक दोन बाळ एकदम असे आजारी होते, त्या बाळाची ट्रीटमेंट आम्ही तिथं उभं राहून करून घेतली.
GR नुसार ठीक आहे, आपण काय म्हणत?
त्यामुळं विस्थापित लोकांची सर्व सुविधा होईल आणि कुठलीही तक्रार येणार नाही याची काळजी sambhajinagar जिल्हा प्रशासनाने घेतलेली आहे.
एवढे आहेत ना आपण 1418 कोटी आणि वाटप किती झालं चालू का काय?
आपण जिल्ह्यामध्ये जीवितहानी होऊ नये याच्यासाठी फार मेहनत घेतलेली आहे. म्हणजे 350ची लोकं आम्ही जवळजवळ 354 लोकं लिटरली मृत्यूच्या दाढेतून बाहेर काढलेत.
जाऊ द्या मग.
रात्र बघितलं नाही, दिवस बघितला नाही, सगळे फॅसिलिटी त्यांना देऊन त्यांना सेफर साईडनं काढले. परंतु तरी 3-1 लोकं गेलेत. आत्ता एक पिशोरला एक 10 वर्षाचा मुलगा खेळायला जाऊन त्या पुलावरून वाहून गेला म्हणून आत्ता बातमी तहसीलदारांनी ग्रुपवर टाकली. आम्ही तिथं पण टीम पाठवली. आणि आज असं बऱ्याच ठिकाणी नदी नाल्याला पूर होता, शाळेमध्ये चिखल होता. त्याच्यामुळं आपण सर्व बाबीचा विचार करून ग्रामीण भागामध्ये सुट्टी पण काल तातडीनं जाहीर केली होती. त्याचा खूप लोकांना, खूप विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झालेला आहे. पूर्ण जिल्ह्यामध्ये जे विस्थापित झाले ते जे शेतकरी, आता जे आपण काही मुद्दे उपस्थित केला होता की बऱ्याच ठिकाणी लाईट नाही आहे, तर ते बँकेचं काम जिथं जिथं आहे तिथल्या लाईट आम्ही प्रायोरिटीनं रिस्टोअर करायला सांगितलेत. हेल्थ सेंटरच्या लाईट रिस्टोअर करायला सांगितलेत. आता आम्ही 5 वाजता तालुका वैद्यकीय अधिकारी, तालुका कृषी अधिकारी, BDO, तहसीलदार सगळ्यांची VC घेतोय. आता आम्ही सुरू झाली VC तिकडे. त्याच्यामध्ये ग्रामीण भागामध्ये आता साथीचे रोग पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. बऱ्याच ठिकाणी चिखल झालेला आहे. ग्रामपंचायतच्या पाण्याचं शुद्धीकरण हा एक मोठा विषय ग्रामीण भागामध्ये असणार आहे. त्याच्यासाठी सुद्धा आता आम्ही सूचना देतोय. आणि संपूर्ण टीम जे तालुका मुख्यालय राहतात किंवा मुख्यालय राहत नाही त्या यांना सगळं हे पूर्ण निस्तारणा होईपर्यंत कंपल्सरी गावात राहायचे आदेश काढलेत. आणि आम्ही स्वतः सगळे गावात फिरतोय. त्याच्यामुळं अद्यापर्यंत कुठल्या लोकप्रतिनिधी किंवा कुठल्या नागरिकांची अशी तक्रार नाही आहे की हे आले, आणि ही अशीच तक्रार न येण्यासारखी परिस्थिती राहावी. संकट आलेलं आहे, संकट सगळ्यांनी मिळून निस्तारायचं आहे. काही ठिकाणी पंचनाम्याला वेळ लागतो, जसं आपण म्हटलं की पुढे पुढे जाताच येत नाही, ते शेतकऱ्यांच्या पण लक्षात येत आहे. आणि शासनाचे जे काही मदत पुनर्वसन विभागाचे, महसूल विभागाचे जे शासन निर्णय आहेत त्याच्याप्रमाणे 100% काम आम्ही करणार आहे. कोणताही शेतकरी आणि पंचनामे झाल्यानंतर आम्ही असं सूचना दिल्यात की गावातले जेव्हा पंचनामे होतील तेव्हा त्याची यादी ग्रामपंचायतीवर डिक्लेअर करा.
म्हणजे जर कोणी सुटला असेल आणि कुणाचं आता इतकं पाऊस झाला आहे की सगळ्याचंच नुकसान झालेलं आहे, त्याच्यामुळं असं काही पूर्वी काही भागात व्हायचं, काही भागात व्हायचं नाही, त्याच्यामुळं नसताना यादीत नाव यायचं, असताना यादीत नाव राहायचं नाही, असं काही तक्रारी व्हायच्या. म्हणून आपण ते ग्रामपंचायतमध्ये डिक्लेअर करतोय. म्हणजे कोणाचं राहिलं असेल तर ते सांगितलं तर लगेच ते सुद्धा घेता येईल. एकंदरीत कोणताही ज्यांचं नुकसान झालं आहे आणि ज्यांना शासनाची मदत देय आहे असं कोणीही वंचित राहणार नाही याची खबरदारी आम्ही घेतो. Thank you.
sir, मुख्यमंत्र्यांनी एक शब्द वापरला सरसकट.
ते ड्रोन बिन पण वापरा म्हटलं तर ते वापरणार आहे का? ते ड्रोन वापरणार आहे का?
तरी मग पंचनाम्याची त्यात हे आहेच का अट अशी?
नाही, पंचनाम्याची तर प्रोसिजर पार्ट आहेच.
सरसकट नाही, सरसकट नाही आहे, सरसकट.
आता सरसकटचा आधी आदेश नाही आहे, पण आपण नाही आपल्याला म्हणजे का आता समोर दिसतं आहे पूर्ण, तर प्रत्येक पूर्वी कसं त्या वावरात जाणे, त्याचं सर्वे नंबर बघणे, मग ते लोकाला बोलवणे, मग ते तिन्ही कमिटी आहे त्याची, त्या कमिटीने येणं, हे या प्रोसिजरला फाटा थोडा देऊन आता समोर दिसतंय तर तिथं जाण्याचा आग्रह, कमिटीच्या लोकांना येण्याचा आग्रह असं न धरता थोड्या लिबरल पोझिशन ते करायच्या संदर्भामध्ये आहे.
मुख्यमंत्र्यांनी वापरला शब्द.
ड्रोनच्या संदर्भामध्ये विचारविनिमय शासन स्तरावर झाला आहे. MR शाखला आणि जमाबंदी आयुक्त महोदयांना शासनाने निर्देशित केलेलं आहे की ड्रोन शक्य आहे का बघा. आता काही ठिकाणी काही लोक, काही जिल्हाधिकारी किंवा काही अधिकाऱ्यांनी पाठवलं होतं, ड्रोनमधून असं दिसतं की सगळं ओके आहे, झाडं दिसतात, पिकं दिसतात, फळझाडाचे वगैरे वरून ड्रोनमध्ये ओके दिसतात, पण प्रत्यक्ष वावरात पाणी आहे ते ड्रोनच्या पिक्चरमध्ये येत नाही, असं काही जणांनी हे केलं होतं, त्याच्यामुळं शेतकऱ्याचं नुकसान होऊ शकतं अशी चर्चाच्या स्तरावर आहे. त्याच्यात आयदर साईड निर्णय झाला, हां, आयदर निर्णय झाला नाही, अंतिम स्वरूप दिलेलं नाही आहे.
नाही, पायलटच आहे आणखी तो पायलट आहे, पायलटच चालला आहे अजून, अजून त्याला फायनल स्वरूप आलेलं नाही, कारण त्याचे लिमिटेशन आहे ड्रोनचे स्वतःचे.
सर, हे अन्नधान्याची व्यवस्था कुठून, ही जे तांदूळ, गहू हे याची व्यवस्था नेमकी कुठून होणार आहे?
ड्रोनमधून तुम्हाला झाड दिसतं, कशाचं आहे कळत नाही, पाणी किती आहे दिसत नाही.
नाही, पुरवठा विभागाने, पुरवठा विभागाकडचा शासन निर्णय आहे.
रेशनच्या दुकानात
फक्त ह्याच्यात एकच अडचण आहे, डाळ आम्हाला खरेदी करायची आहे आणि शासन निर्णयामध्ये किंवा काल रात्री उशिरा निर्णय आला तो, त्याच्यामध्ये सूचना अशा आहेत की एक आठवड्यात त्यांना द्यायचं आहे.
लोकल.
म्हणजे तातडीने आता आमच्याकडे धान्य आहे आणि सध्याच्या स्थितीमध्ये हा विषय समोर आल्यामुळं शासनाने परत एक सूचना काढून असं सांगितलं की जे धान्य सध्या गोडाऊनमध्ये उपलब्ध आहे ते इमिडिएट वाटप करून टाका या लोकांसाठी, मग तो पण विषय राहणार नाही. फक्त आता हा सर्वेक्षण झाल्यानंतर किती कुटुंबांना डाळ द्यायची आहे त्याचं कॅल्क्युलेशन करून आम्ही उद्याच ते डाळ खरेदीची प्रक्रिया करण्यासंदर्भात जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना सूचना दिलेल्या आहेत आणि आम्ही ते ज्या दिवशी तिथं शिफ्ट होतील त्याच्या अगोदर आम्ही हे किट तयार करून ठेवतोय. विभागीय आयुक्त सरांनी काही NGOशी संपर्क साधला आहे, आम्ही काही NGOशी संपर्क साधलोय. काही मेडिकल किट्स असतील किंवा काही संसारोपयोगी जे आपल्या डेली नीड्स असतात त्याच्यासुद्धा आम्ही काही किट मागवलेले आहेत, त्यासुद्धा आम्ही आज संध्याकाळी किंवा उद्या सकाळी यांना वाटप करून देतोय. ॲडिशनल त्यांच्याकडे वस्तू राहिल्या तर त्यांना तेवढं समाधान.
या अशा आपत्तीच्या वेळेस सर काही उद्योग, CSR वगैरे काय पुढाकार घेत आहेत का नाही? का ते नेहमीसारखंच आपलं शांततेतच आहे?
आव्हान केलं
सर, आपण मागणी किती केली सर?
एवढे आपल्या विभागामध्ये एवढे उद्योजक आहेत, मोठमोठे उद्योजक
तर केंद्रीय पथकाचं काही
केंद्रीय पथक
आहेत,
काही कॉन्टॅक्ट वगैरे,
सेंट्रलचं काही पथक यायचे?
अशा
सेंट्रल गव्हर्नमेंटचं पथक वगैरे
नाही
नाही, अजून तर नाही,
पोलिसांकडून काही झालं का?
नाही, आणखी नाही,
अजून नाही.
अद्याप नाही काय.
कम्युनिकेशन नाही.
हां,
केंद्राचं पथक काही?
चला.
नाही, केंद्राच्या पथकाचं अजून काही नाही.
अहो, आमचा विषय आहे, चला ना.
सर, आपली टोटल मागणी किती सर गव्हर्नमेंट?
नाही, आता मागणी कशी आहे, आता जसजसं नुकसानीचे पंचनामे पूर्ण होतील ना तसतशी मागणी आपली आपण पाठवत जाऊ. आतापर्यंत आपण जेवढे पाठवले तेवढे सगळ्यांचे पैसे आपल्याला 1500 कोटी रुपये आता आलेले आहेत. पुढचे आता जसे या पंचनामे पूर्ण झाले की त्याची मागणी आम्ही लगेच प्लेस करणार.
काय मदतीसाठी उद्योजकांना काही आव्हान वगैरे केले का नाही?
चला सर, thank you.
या निमित्तानं आता आपल्याच माध्यमातून करूया की कुणाला सर्व हां मदतीसाठी समोर यावं,
मदत करायची नाही, समोर यावं. इतकं वातावरण झाल्यावर आव्हान करायचे काय करतं.
उद्योग
ज्याने कोणी इंडिव्हिज्युअल. <laughs>
उद्योगमंत्री त्यांच्याच उद्योगाचा बघायला तर कुठं नुकसान झालंय.
चला, thank you, thank you.